नमस्कार, मी PashuMitra Suyog Shete. स्वागत आहे तुमचं पशुमित्र सुयोग शेटे या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण अकोल्यापासून नऊ ते दहा किलोमीटरवर असणारं सरस्वती गोट फार्म माननीय श्री सतीश भाऊ कराळे यांच्या फार्मवर आलेलो आहे. तर आज आपण शेतकऱ्यांसाठी, बरेचसे शेतकरी शेळी पालन वगैरे करू इच्छिता, तर सतीश भाऊंनी भोर जातीच्या शेळ्यांचा एक फार्म उभा केला आहे, त्याबद्दलच आज आपण थोडीशी माहिती बघणार आहोत. सतीश भाऊ कराळे यांचा हा फार्म आहे. आज आपण पूर्ण माहिती त्यांची बघणार आहे, गोटची आणि भोर जातीच्या शेळ्यांची. हो, तुमची एकदा ओळख करून द्या सगळ्यांना.
नमस्कार, माझं नाव सतीश उत्तम कराळे आणि आमचा आफ्रिकन बोर जातींचा शेळ्यांचा फार्म आहे. तांबळ गाव आहे आमचं. अकोल्यापासून एक सहा किलोमीटर अंतरावर आमचा सरस्वती ॲग्रो फार्म या नावाने आमचा शेळीपालन व्यवसाय गेल्या दोन हजार एकवीसपासून आफ्रिकन बोर जात या ब्रीडमध्ये काम करत असताना आम्ही कंटिन्यू त्याच्यामध्ये काम करत आहोत. तर आमच्याकडे आम्ही ब्रीडिंगसाठी काम करतो, म्हणजे आम्ही कटिंगसाठी काम न करता पैदाशीसाठी बोकड विकणे किंवा पाठी विकणे हा आमचा गेल्या चार ते पाच वर्षापासूनचा व्यवसाय चालू आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं, आपण शेळीपालन करत असताना आपण शेळीपालन कुठल्या पद्धतीने करतो याच्यासाठी ही गोष्ट खूप महत्त्वाची असते. त्या दृष्टीनं आम्ही आमच्या फार्मवर आफ्रिकन बोर जातींच्या शेळ्यांचं संगोपन आणि विक्री व्यवस्थापन करत आहे.
ओके सर, शेतकरी बंधूंनो तुम्हाला आम्ही आज सगळ्या गोष्टी दाखवतो, तुम्ही बघा. तर इथं थोडासा ओपन पॅसेज ठेवलेला आहे त्यांनी.
हो, तर याच्यासाठी ओपन स्पेस ठेवण्याचं कारण असं का शेळ्या ज्यावेळेस आपण शंभर टक्के बंदिस्त फार्म आपल्याकडे असतो त्याच्यामध्ये आपण शेळ्यांना जरा थोडंसं ओपन स्पेस फिरण्यासाठी मिळावा यासाठी आपण हा एक ओपन स्पेस त्या बाजूला ठेवलेला आहे. आणि जो काही चारा वगैरे आहे, चाऱ्याचं व्यवस्थापनसाठी एक आपण एक शेड ॲडिशनल उभारलेला आहे. त्याच्यामध्ये आपण सुका चारा जो वर्षभरासाठी शेळ्यांना लागतो तर तो आपण त्याच्यामध्ये स्टोअर करतो. आणि बाकीचा जो ओपन एरिया आहे तर त्यामध्ये शेळ्यांना आपण सकाळ आणि संध्याकाळ थोडंसं एक अर्धा ते एक तास थोडंसं जरा मातीमध्ये खेळतील या हिशोबाने आपण त्यांना एक ओपन स्पेस बनवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण शेळ्या ठेवतो.
ओके.
आणि बाकीचा हा जो एरिया आहे हा आपला जो चारा आहे म्हणजे मुरघास झाला किंवा अदर एरिया किंवा वॉकिंग एरिया म्हणून आपण हा ओपन स्पेस ठेवलेला आहे.
ओके ओके इकडे हे
राजहंस आहे, ते ते आपण शोक म्हणून ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये राजहंस.
हे पहिल्यापासून जेव्हा फार्म केला
हा जेव्हा आपण फार्म स्टार्ट केला तेव्हापासून आपण ती राजहंस जोडी ठेवलेली आहे. ते अंडे देतात, त्यांची पिल्ल आपण त्यांची जोडी पण विक्री करतो आपण.
ओके आणि हे आता डबल म्हणजे वरच्या फ्लोअरला
राजहंस. हो. आपण- हा दोन फ्लोअरचा हे आहे, वरती शेळ्या आहेत आणि खाली कोंबड्या असतात.
ओके.
वरचं जे शेळ्यांचं जे जे वेस्टेज पडतं किंवा जे काही सुका चारा किंवा जो ओला चारा असतो त्यांचं जे वेस्टेज खाली पडतं तर त्यावरच बऱ्यापैकी कोंबड्यांना त्यांचा खुराक बनून जातो.
हो. हम्म, हम्म.
एक साधारण एक सत्तर टक्के त्यांचा वरचा जो वेस्टेज पडतं, म्हणजे सुका चारा झाला किंवा ओला चारा झाला किंवा आपला जो खुराक असतो ते वेस्टेज जे खाली पडतं तर त्याच्यावरच या कोंबड्यांचं हे होऊन जातं. त्यांना त्यांना खाद्य देण्याची म्हणजे एक सत्तर टक्के त्यांना त्याच्यापासूनच त्यांची पूर्तता होते. तर एक तीस टक्के आपल्याला एक ओरल खुराक आपण त्यांना स्पेशली द्यावा लागतो, फीड द्यावा लागतो.
म्हणजे फीड जे फीड जे आहे ते त्याची पण बचत होते खाली कोंबड्या असतात.
हा त्याची बचत होती ना आपल्याला कोंबड्यांची, त्याच्यापासून आपल्याला जो फायदा होणार असतो म्हणजे जे आपली त्यांची जी प्रोडक्शन कॉस्ट आहे ती आपल्याला कमी करण्यास मदत होते.
हम्म.
म्हणजे कारण जे वेस्टेज आहे ते खाली पडतं, त्याच्यामध्ये ते लेंड्या पण फोडतात, त्याच्यानंतर तिथे सुका चारा अंडे पण देतात.
आणि मग ते अंडे अंडे वगैरे पण देतात का?
आणि आपण एक कटिंगसाठी एक साधारण दीड दोन किलो पर्यंत तयार झाली कोंबडी तर ती आपण विक्री करतो.
ओके ओके ओके.
हो,
म्हणजे खाली त्यांची जी विष्ठा आहे त्यातून पण काहीतरी बेनिफिट आपल्याला घेता येईल.
हा त्याच्यातून पण आपल्याला बेनिफिट होतो. आणि जे काही लेंड्या पडतात ते तर आपण आपल्या शेतात जेवढ्या लागतील तेवढ्या बाकीचं आपण ते पण खत म्हणून विक्री करतो.
विक्री करतो.
हो,
ओके ओके ओके. वरती आता शेळ्या आपल्याकडे किती आहेत अशा?
आता आमचा साधारण एक ऐंशी ते पंच्याऐंशी शेळ्या आहेत लहान मोठे पिल्ल पकडून.
हो हो हो.
साधारण त्याच्यामध्ये आमचा साठ मदर स्टॉक शेळ्या आहेत, म्हणजे साठ आमच्या म्हणजे ब्रीडिंग योग्य माद्या म्हणतो आपण त्याला, त्या साठ आहेत आणि बाकीचे किड्स मध्ये आहेत.
हम्म, हम्म.
म्हणजे साधारण
आणि विक्रीचा लॉट असा म्हणजे टायमिंग मध्ये असतोय का की अं, वर्षभर ब- चालतो?
हा टायमिंग मध्ये पण असतो किंवा वर्षभर पण चालू असतं. तर काय होतं, शेळ्यांची डिलिव्हरी आहे ती सीझन वाईज नसते.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे आपण काय करतो, आपण एक शेळ्यांचा एक प्रेग्नन्सी पिरियड पाच महिन्यांचा असतो. पाच महिने प्रेग्नन्सी पिरियड, तीन महिने त्यांना पिल्लाला आईला दूध पित असतं. म्हणजे साधारण एक आठ महिन्याचं एक लॅक्टेशन असतं. त्या आठ महिन्याच्या लॅक्टेशन मध्ये आपली एक पूर्ण एक सायकल ती असते की जी आठ महिन्यामध्ये पूर्ण होते.
हा हा.
म्हणजे साधारण आपण दोन वर्षामध्ये तीन लॅक्टेशन शेळ्यांचे करत असतो त्याच्यामध्ये.
ओके ओके ओके.
तर सुरुवातीला आपण काय केलं होतं, आपण म्हणजे आम्ही सुरुवात दोन हजार एकवीस मध्ये केली आणि बोरमध्येच काम केलं.
हम्म, हम्म.
सुरुवातीला आम्ही काही बिटल किंवा इतर पण ब्रीड ठेवल्या होत्या.
बाहेर बाहेर राज्यातून काय आणले होते का?
हा नाही, आम्ही ही जी आहे ना ही मूळतः साऊथ आफ्रिकेमधली ब्रीड आहे.
ओके
आफ्रिकन बोर ही साऊथ आफ्रिकेमधली ब्रीड आहे. ही आपल्या भारतामध्ये चांगली डेव्हलप झाली आहे. आता काही ज्या शेळ्या आहेत आमच्याकडे, ते फुलबडच्या त्यात पण दाखवतो, त्या डायरेक्ट इम्पोर्ट केलेले जे आहेत ॲनिमल आहेत त्यांचे पिल्ल आहेत, म्हणजे ते हंड्रेड पर्सेंट बोर आहेत.
ओके.
त्यांची जी पैदास होती ती जे ब्रीडर आपल्याला आपल्या फार्मवर तुम्ही जे ब्रीडर पाहताय त्या टाईपचे ब्रीडर बनण्यासाठी आपल्याला या फुलबडच्या शेळ्यांची गरज असते.
हम्म, हम्म. अं, ते कोणते? इकडे आहेत का?
म्हणजे या हा जो कप्पा आहे हा हंड्रेड पर्सेंट बोर आहे.
हा.
आता तुम्ही या शेळ्या पाहू शकता, म्हणजे यांची यांचे आई आणि वडील हे साऊथ आफ्रिकेमधले आहे. म्हणजे आता ते आपल्या इंडियामध्ये डेव्हलप झालेले, म्हणजे आता यांची जी पिल्लं जे तयार होतात ती हंड्रेड पर्सेंट बोर होतात.
ओके.
बाकीच्या ज्या आहेत त्या जनरेशन आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य या जातीचं की वजनवाढ फास्ट आहे. म्हणजे आपल्या देशी शेळीचं पिल्लू साधारण पाच सहा महिन्यामध्ये वीस किलोपर्यंत तो आपल्याला वजनवाढ भेटू शकतो.
हो हो हो.
फारच त्याचं प्रॉपर जर नियोजन केलं तर साधारण एक सहा महिन्यामध्ये वीस किलोपर्यंत आपल्याला वजन वाढतं. पण ह्या ज्या ब्रीडचं वैशिष्ट्य आहे, हे तीन ते चार महिन्यामध्ये आपल्याला पंचवीस किलो वजन वाढ या ब्रीडमधून आपल्याला मिळू शकते. म्हणजे आपल्या इतकी इतकी वजन वाढ आपल्याला फास्ट भेटते, कारण ह्यामुळे तर या ब्रीडचं जठर मोठं असल्याने आणि ती मूळ साऊथ आफ्रिकेमधली ब्रीड आहे, त्यामुळे ते आपल्या इंडियामध्ये चांगल्या प्रकारे डेव्हलप झाली आहे.
इतकेपर्यंत जातो.
त्यांचं जठर मोठं असल्यामुळे जेवढा चारा खातात त्यांचं ते मांसामध्ये रूपांतर जास्त प्रमाणात करतात.
म्हणजे हा, तीन महिन्यानंतर आपण कटिंगला पण देऊ शकतो.
तीन ते चार महिन्यामध्ये आपण कटिंगला विकू शकतो, विकत विकू शकणार नाही अशी गोष्ट नाही, पण सध्या ब्रीडिंगला डिमांड आहे. म्हणजे पैदास थोडक्यात आपण जसं गायांमध्ये वेगवेगळ्या पैदास आपण वगैरे जसे वापरून जे तयार करतो, त्याच पद्धतीमध्ये शेळ्यांमध्ये सुद्धा आपण पैदासीसाठी आपण यांचा सध्या वापर केला जातो.
हो हो. हम्म हम्म
हे आपण देशी शेळ्यांना सुद्धा क्रॉस करण्यासाठी यांचे ब्रीडर वापरू शकतो. म्हणजे ज्यापासून एक पन्नास टक्के प्रोडक्शन, म्हणजे आपल्या देशी शेळ्यांना जर आपण बोर जातीचा ब्रीडर वापरला तर एक पन्नास टक्के बोरचे पिल्ल तयार होतात.
हम्म.
म्हणजे त्याच्यामध्ये त्यांची जी वजनाची जी ग्रोथ आहे, म्हणजे समजा देशी शेळ्या सहा महिन्यात तुम्हाला वीस किलो भेटतं, तर हे तुम्हाला चार महिन्यामध्ये वीस किलो वजन वाढ त्यांना तुम्हाला देतील.
हो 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 हो.
एवढा तफावत आपल्याला या ब्रीडमध्ये जाणवतो. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हिला शंभर टक्के बंदिस्त करू शकता. हंड्रेड पर्सेंट स्टॉल फिडिंग करण्यासाठी ही एकमेव अशी ब्रीड आहे का तिला तुम्ही शंभर टक्के स्टॉल फिडिंगवर ठेवू शकता. तिला दिवसभरात एकही मिनिट तुम्हाला ओपन ग्रेझिंगवर घेऊन जाण्याची गरज नाही.
ओके. हम्म हम्म हम्म.
आता कसं राहिलं, पूर्वी जागा भरपूर प्रमाणामध्ये होत्या, वेळ पण भरपूर होता, त्यामुळे लोक पारंपरिक शेळी पालन करत होते आणि ओपन ग्रेझिंगवर घेऊन जात होते. पण आता तेवढ्या जागा पण शिल्लक राहिलेल्या नाहीत आणि वेळ पण नाही.
हम्म.
तर या दोन्ही गोष्टींना आपल्याला एक खूप चांगला हा बेनिफिट आहे याच्यामध्ये. तर या ब्रीडला तुम्ही शंभर टक्के बंदिस्त करू शकता. आणि दोन ऑप्शन आहे, आपण ओपन ग्रेझिंगवर पण नेऊ शकता आणि शंभर टक्के बंदिस्त पण करू शकता.
म्हणजे दोन ऑप्शन आहेत आपल्याकडे नाही का? आता आपल्याकडे फक्त भोरच जातीचे आहेत ना?
आम्ही फक्त बोरमध्येच काम करतो.
ह्या शेळ्या आहेत ना ह्या आता मोठ्या, ह्या किती वर्षाच्या झाल्यात आता?
हा या या पाटी आहे, या तर पाटीच आहे, या साधारण अडीच तीन वर्षाच्या शेळ्या आहेत या. आणि या पाटी या तशी नऊ महिन्याची पाट आहे. ही जी पाट तुम्हाला दिसते ही नऊ महिन्याची पाट आहे.
हम्म
आणि तिचं वजन आता पन्नास किलो आहे. ती पण कारण ती हंड्रेड पर्सेंट बोर आहे. म्हणजे ज्यावेळेस हंड्रेड पर्सेंट ॲनिमल जो असतो त्यांची जी वजनाची ग्रोथ आहे ती आपल्या जनरेशनच्या शेळ्यांपेक्षा जास्त असते.
हम्म हम्म.
म्हणजे आता काय होतं माहिती आहे का, आपण देशी शेळ्या आहे त्यांचं अं, चाऱ्याचं नियोजन म्हणजे आपण शेळ्यांना जो चारा लागतो देशी शेळ्यांना तोच यांना चारा लागतो, यांना वेगळं काही लागत नाही.
अच्छा.
ही पण एक शेळी आहे, ॲक्च्युली ही पण मटन मार्केटसाठी डेव्हलप केलेली ब्रीड आहे. पण सध्या काय आहे, ह्या ब्रीडची संख्या कमी आहे म्हणून हिची मागणी जरा जास्त आहे.
हम्म हम्म.
तर मागणी जास्त असल्यामुळे हे ब्रीडिंगला वापर करतो म्हणून रेट जास्त आहे.
हा म्हणजे आणि हा आता म्हणजे ब्रीडिंग वर काम करून पुढे एकदा त्याची मागणी.
आता आता सध्या ब्रीडिंगला सध्या जेव्हा जोपर्यंत सगळीकडे बोर होणार नाही तोपर्यंत हे ब्रीडिंगसाठी त्याची डिमांड राहणार.
हम्म हम्म.
ज्यावेळेस सगळीकडे बोर तुम्हाला दिसेल, जसे आज तुम्हाला घरोघरी बोरच्या शेळ्या नाही, तुम्हाला घरोघरी देशी शेळ्या दिसतात, देशी शेळ्यांचे पिल्ल, गावरान शेळ्या दिसतात, हा ते आपले संगमनेरी, उस्मानाबादी, सोजत या शेळ्या दिसतात.
हा हा. हा जसं आपल्या भागात संगमनेरी वगैरे. हा हा.
तशाच ज्यावेळेस आपण ज्यावेळेस अं, घरोघरी तुम्हाला बोरच्या शेळ्या दिसतील, म्हणजे आफ्रिकन बोर जातीचे पिल्लं तुम्हाला किंवा शेळ्या दिसतील.
हम्म हम्म
त्यावेळेस ते कटिंग मार्केटला जाणार आहे, कारण ती क्वांटिटी त्या प्रमाणामध्ये वाढणार आहे.
हम्म हम्म
जेव्हा क्वांटिटी वाढेल त्यावेळेस ते कटिंगलाच विकलं जाणार आहे.
पण आता तरी हम्म
कटिंगला आजही विकलं जाऊ शकतं, पण कटिंगला न विकता सध्या ब्रीडिंगला पैसे जास्त भेटत असल्यामुळं ब्रीडिंगला मागणी जास्त आहे, म्हणून ते ब्रीडिंगला विकलं जातं.
आता आणि ब्रीडिंगला पण मागणी जास्त आहे आता सध्या. हम्म.
असं याच्यामध्ये विषय.
आता ह्या ज्या शेळ्या ह्या तुम्ही फक्त ब्रीडिंग साठी वापरता तर?
हा ब्रीड आम्ही सगळ्या शेळ्या ब्रीडिंगसाठीच वापरतो, पण ज्या जनरेशनच्या शेळ्या आहेत म्हणजे त्यांचे जे ब्रीडर होतात ते आपल्या देशी शेळ्यांना क्रॉस करण्यासाठी ते ब्रीडर वापरतो.
हम्म.
आणि ज्या फुलबर्डच्या शेळ्या आहेत त्यांच्यापासून ज्या जनरेशनच्या शेळ्यांना क्रॉस करण्यासाठी ब्रीडर लागतात, ते ब्रीडर बनवण्यासाठी आपल्याला जनरेशनच्या शेळ्यांना तो ब्रीडर या फिमेल पासून तयार होतो.
ओके ओके.
ते ब्रीडर आहे शंभर टक्के.
फुल ब्रीड म्हणजे तो शंभर टक्के.
तर तो जो ब्रीडर आहे ना, ते या पद्धतीचे ब्रीडर तयार होतात. मी हा ब्रीडर पाहू शकतो, म्हणजे साधारण हा अजून दोन वर्षाचा झालेला नाही.
अ, त्या बाजूचा किती वर्षाचा आहे?
त्या बाजूचा त्या बाजूचा दोन वर्षाचा तो सोळा तारखेला दोन वर्षाचा होईल, म्हणजे अजून तो दोन वर्षाचा झालेला नाही.
ओके.
त्याला उठवतो एक मिनिट, उठ रे, चल
मारत नाही ना?
मारेल तो, मारेल. हा एक सोळा तारखेला दोन वर्षाचा होईल, म्हणजे साधारणतः एकशे पंचवीस किलो त्याचं वजन आहे, एकशे पंचवीस किलो वजन आहे त्याचं.
एकशे पंचवीस किलोचा आहे का तो? हा आता लेटेस्ट वाला आहे का?
म्हणजे हा लेटेस्ट आहे, आता आपण नवीन हा डेव्हलप करतोय. हा अजून एक वर्षाचा झाला नाही, पण हा पण ब्रीडिंगसाठीच आपण त्याला वापरणार आहे.
मग हा वापरलाय का ब्रीडिंग साठी अजून?
नाही अजून हा वापरला नाही. हा हा ब्रीडिंगसाठी एक वर्षानंतरच वापरतो आपण, साधारण बारा महिन्यानंतर आपण ब्रीडिंगसाठी वापरतो.
ब्रीडिंग साठी किती वर्षात येतो?
तर हा जो ब्रीडर आहे याच्यापासून ब्रीडिंग चालू आहे आपली आपले साधारण याच्यापासून बऱ्याच शेळ्या आपण मेटिंग केलेल्या.
ओके ओके. हा तुम्ही स्वतः इथंच डेव्हलप केलाय का?
नाही, हा इम्पोर्ट केलेला, इम्पोर्ट केलेलं जे पिल्लू आहे ते म्हणजे याचे आई आणि वडील दोन्ही साऊथ आफ्रिकेमधले आहे, फक्त त्याचा जन्म इथे झालेला आहे.
ओके.
ते हंड्रेड पर्सेंट बोर आहे.
अच्छा.
हा झालं हा झालं हे हंड्रेड पर्सेंट बोर आहे. या एक नंबरच्या कप्प्यामधले पिल्लं ते पण हंड्रेड पर्सेंट बोर आहे. बाकी जनरेशन आहे. तर जनरेशन आपल्याला देशी शेळ्यांना क्रॉस करण्यासाठी तुम्हाला मी जसं सांगितलं की देशी शेळ्यांना क्रॉस करण्यासाठी ब्रीडर हे जनरेशन पासून तयार होतात आणि जनरेशनला क्रॉस करण्यासाठी ब्रीडर हे फुलबड पासून तयार होतात.
हो हो. हम्म. हा म्हणजे जे अ, आधीच ऍक्च्युअल क्रॉस आहे त्याला जनरेशन बोकड वापरायचे आणि जे हंड्रेड पर्सेंट.
जनरेशननी क्रॉस करू शकतो आपण, हो. आणि जे ज्या जनरेशन मध्ये आहेत म्हणजे ज्या प्युरिटीमध्ये शेळ्या आहेत त्यांना क्रॉसिंगसाठी त्या ज्या फुलबडच्या शेळ्या आहेत त्यांचे पिल्लं या टाईपचे ब्रीडर बनतात, ते आपण ते क्रॉसिंगसाठी वापरतो.
हम्म. हा. ओके. आणि मग त्या शेळ्या पण ह्या तुलनेत होता का की अ, अरे बापरे, भरपूर जाता मग.
शेळ्या पण तुलनेत होतात ना, ते आपण साठ पासष्ट सत्तर किलो पर्यंत जातात. हा वर्षामध्ये आता तुम्हाला मी ती दाखवली ती नऊ महिन्यामध्ये किती तिचं जवळजवळ पन्नास किलो वजन आहे. म्हणजे जशी जशी तिची मॅच्युरिटी कंप्लीट होती त्या तोपर्यंत त्या पासष्ट सत्तर किलो पर्यंत जातात.
हम्म. म्हणजे आता गोठ्यात तशा ह्या ब्रीडरच्या भरपूर शेळ्या आपल्याकडे.
आहेत ना मग आता शेळ्या सगळ्या आपण जनरेशनच्या शेळ्यांना आपण हाच ब्रीडर वापरतो.
हम्म.
म्हणजे ज्या काही आपल्याकडे जनरेशनच्या शेळ्या आहेत त्याला ब्रीडर आहे तो हंड्रेड पर्सेंट बोरच वापरतो.
हम्म हम्म. हम्म.
फक्त आपण ज्या समजा आता हंड्रेड पर्सेंट बोरच्या ज्या शेळ्या आहेत ते ब्रीडर तयार करण्यासाठी ते आपण त्या फुलबडच त्यांना हंड्रेड पर्सेंट बोकड वापरतो.
Okay okay okay. आणि आता ज- ते बारीक बारीक जे पिल्ल आहेत ते आपल्याकडे किती तयार झालेले आहेत सगळे तसे?
ते साधारण आपल्याकडे आता दहा दहा ते अकरा पिल्लं आहेत.
साधारण एक चार पाच महिन्या.
आणि त्या पिल्लांची विक्री अ, किती महिन्यात करता तुम्ही?
नाही, पिल्लांची विक्री आम्ही तीन महिन्यानंतरच करतो. म्हणजे कारण काय असतं महत्वाचं, सगळ्यात व्हॅक्सिनेशन हा पार्ट पण खूप महत्वाचा आहे.
ओके.
तर शेळ्यामध्ये व्हॅक्सिनेशन करणं गरजेचं का असतं का शेळी आजारी जर पडली तर ती तिची इम्युनिटी पॉवर स्ट्रॉंग किंवा रिकव्हरीचे चान्सेस चांगले असतात जर तिला जर तुम्ही प्रॉपर व्हॅक्सिनेशन केलं.
ओके.
शेळ्यामध्ये व्हॅक्सिनेशन, डिवॉर्मिंग या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. कारण कारण व्हॅक्सिनेशन जर प्रॉपर नसेल, डिवॉर्मिंग प्रॉपर नसेल तर ती आजारी पडेल किंवा ती आजारी पडली तर रिकवर होणार नाही. या सगळ्या गोष्टींचा विचार करून केला तर आपण व्हॅक्सिनेशनला खूप महत्त्व दिलं पाहिजे त्याच्यामध्ये.
हम्म हम्म.
म्हणून आपण कंपल्सरी पिल्लू एक अडीच तीन महिन्याचं झालं की त्याला पहिले व्हॅक्सिन लावून घेतो आणि त्याच्यानंतर आपण एक चार व्हॅक्सिन जे महत्त्वाचे आहे शेळीपालनामध्ये, P P R F M D झालं, पी टी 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 आणि एच एस, हे चार व्हॅक्सिन महत्त्वाचे ते पण आपण कंपल्सरी दरवर्षी शेळ्यांना करतो.
हो हो हो. अ, आणि ते अ, बारीक जे छोटं बकरू आहे ते किती महिने झालं करता तुम्ही वॅक्सिनेशन?
नाही, आपण एक अडीच ते तीन महिन्यानंतरच पिल्लाला आपण फर्स्ट पहिलं व्हॅक्सिन करतो, तोपर्यंत त्याला ते आईचं दूध पितं.
हो हो.
डिवॉर्मिंग त्याचं करतो आपण एक महिन्यानी किंवा दोन महिने.
तुम्ही यातून काही मिल्क प्रोडक्शन नाही घेत ना?
नाही, मिल्क प्रोडक्शन आम्ही काहीच घेत नाही. आम्ही शंभर टक्के पिल्लांनाच दूध देतो. म्हणजे जे काही शेळीचं दूध येईल ते सगळं पिल्लांनाच असतं. म्हणजे याच्यामध्ये आम्ही ॲडिशनल मिल्क काढू, कारण तीन महिने पिल्लू आईला दूध पित असतं.
हम्म हम्म. हम्म हम्म.
तीन महिन्यानंतर आईला पिल्लापासून दूर केलं जातं, म्हणजे त्याचे दुधाचे हार्मोन्स बंद व्हावे आणि त्याचे हिटवर येण्याचे हार्मोन्स चालू व्हावे या दृष्टीने आपण त्याला तीन महिने आईला पिल्लूला दूध पिऊन देतो.
हम्म.
नंतर आपण त्याला पूर्णतः आईपासून दूर ठेवतो, जेणेकरून त्याचे हार्मोन्स चेंज व्हावे आणि आपली सायकल व्यवस्थित चालावी.
ओके. हम्म हम्म.
कारण आपली आठ महिन्याची जी सायकल आहे, आपण दोन वर्षात तीन लॅक्टेशन कंप्लीट होणं गरजेचं आहे. शेळीपालनामध्ये ते तीन लॅक्टेशन दोन वर्षात नाही झाले कंप्लीट तर मग ते लॉसमध्ये जाण्याची.
तर लॉसमध्ये.
हा, ते लॅक्टेशन कंप्लीट व्हावं या दृष्टीनं आपण त्यांचा जो पिरियड आपण ठरवला, आता पाच महिने प्रेग्नन्सी पिरियड आहे, तीन महिने पिल्लाला दूध पिण्याचा पिरियड आहे आणि नंतर पुढं त्याला आपण बंद करून आठ महिन्यात एक लॅक्टेशन कंप्लीट करून घेतो.
हम्म. हा. म्हणजे आठ महिन्यात एक लॅक्टेशन कंप्लीट करतो.
हो,
ओके ओके ओके. हे खाली अ, तुम्ही कोणतं वापरलेलं हे?
हे पीव्हीसी फ्लोरिंग म्हणतात त्याला.
हा हा.
ॲक्च्युली याचा फायदा असा की याच्यामध्ये आपण लेबरची जी अडचण आहे, म्हणजे शेळी पालनात लेबरमुळं बरेचसे म्हणजे लेबर न मिळण्यामुळं फार्म बंद पडतात बरेचसे.
हा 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 हा.
कारण हे आमचं जे शेड आहे तीन हजार स्क्वेअर फूटचं शेड आहे, तर हे शेड जर जमिनीवर असतं तर हे क्लिनिंगसाठी कमीत कमी दीड ते दोन तास गेला असतं, पण हा दोन लेबर एक्स्ट्रा लागले असते.
हा, दोन लेबर एक्स्ट्रा लागले असते.
पण आजची परिस्थिती आमचं एलिव्हेटेड शेड असल्यामुळं आमचं साधारण एक पंधरा ते वीस मिनिटात पूर्ण शेड क्लीन होतं आणि एकच लेबर सगळं काम हँडल करतो.
हम्म हम्म. आणि हे खाली गेल्यामुळे कोंबड्यांचं पण पालन होऊन जातं.
त्याच्यामध्ये खाली गेल्यामुळं ते कोंबड्यांचं पण त्यांना ॲडिशनल तो खुराक भेटतो आणि त्यांना आपण एक तीस टक्के फक्त वरचा टाकतो, सत्तर टक्के तर त्या याच्यावरच असतात.
ओके. आणि आता हे ह्या एवढ्या शेळ्यांसाठी तुम्ही किती एकर मध्ये चारा वगैरे काय केलेला आहे?
नाही, आता आमचं तीन एकर क्षेत्र आहे, पूर्ण चाऱ्यासाठीच आहे. तर त्याच्यात चाऱ्यासाठी यासाठी आहे का आम्ही जो लागणारी मकादाना आहे, हे शेळ्यांना जो खुराक लागतो तो मकादाना पण आम्ही शेतातूनच काढतो.
हम्म हम्म. हम्म हम्म.
दुसरी गोष्ट, जो मुरघास लागतो, आपण जो एक टाइमला आपण मुरघास देतो, आम्ही तीन वेळेस चारा देतो. सकाळी खुराक असतो, सकाळी एक वेळेस सात वाजता मकादाना आणि पॅलेट फीड येतं बारामतीवाल्यांचं जे रेडीमेड येतं तर ते सगळे घटक इन्ग्रेडियंट्स असल्यामुळे आपण ते वापरतो.
हो.
आणि दुपारी सकाळी नऊ वाजता सुका चारा असतो, त्याच्यात सुका चारात सोयाबीनचा भुसा किंवा तुरीचा भुसा या आपण त्याच्यामध्ये अल्टरनेट वापरतो.
ओके. म्हणजे सुका आणि हिरवा चारा मिक्स करून वगैरे?
सुका नाही नाही सुका सेपरेटच असतो. नऊ वाजता जो चारा असतो ना त्याच्यामध्ये फक्त प्युअरली सुका चारा असतो, एक तर तूर भुसा असतो किंवा सोयाबीनचा भुसा असतो.
हा. ओके.
ज्वारीचा कडबा पण त्याला ॲडिशनल वापरतो आपण. आणि दुपारी दीड वाजता एक वाजता त्यांना आपण हिरवा चारा देतो. त्याच्यात हिरवी चारा मका, नेपियर, तुती आणि मेथी घास या सगळ्या गोष्टी एकत्र कुटी करतो.
आणि म्हणजे मोठ्या शेळ्यांसाठी आणि बारीक बकरांसाठी चाऱ्याचं नियोजन वेगळं आहे की एकच आहे?
नाही, नियोजन एकच आहे, फक्त त्यांना ॲडिशनल आपण समजा तुतीचा पाला बांधू शकतो, घास मेथी घास आहे तो बांधू शकतो.
हम्म.
चारा एकच आहे, चारा वेगळा नाही, पण त्यांना पण ॲडिशनल आपण पाला त्यांना कसं वरती लटकून दिला तर त्यांना ते आवडीनं खातात, म्हणून त्यांना आपण तुतीचा चारा किंवा घासाचा घास मेथी घास आहे तो आपण त्यांना ते पानं खातात, त्याच्यामुळे त्यांना तो ॲडिशनल बांधतो आपण.
हम्म. हम्म. ओके.
आणि संध्याकाळी सगळ्यांना सायलेज मुरघास असतो, असं दिवसभरात तीन टाइम चारा असतो.
ओके.
पाणी कंटिन्यू असतं त्यांना, पाणी दिवसभर त्यांना जेव्हा वाटेल तेव्हा ते पाणी पित असतात.
प्रत्येक कप्प्यामध्ये पाण्याची सोय केलेली आहे.
प्रत्येक कप्प्यामध्ये आपण पाण्याचे टब टाकलेले आहेत, तर त्याच्यामध्ये आपण पाण्याची सोय केलेली आहे.
ओके.
हो.
आणि एवढ्या शेळ्यांमध्ये मग तुम्हाला तसा एक मंथली मेंटेनन्स किती येत असेल?
नाही, आता आमचं कसं आहे, आमचा जो फार्मचा जो आम्ही जो कॅल्क्युलेशनच्या नुसार आम्ही जो खर्च काढलाय ना, आमचा साधारण एक साठ मदर स्टॉक शेळ्या आहेत, तर साठ शेळ्यांना साधारण एका शेळीला दहा हजार रुपये इयरली खर्च येतो.
हा. हम्म. इयरली. ओके.
इयरली एका शेळीला दहा हजार. जी मॅच्युअर्ड शेळी आहे तिचा पूर्ण तिच्यामध्ये तिचा चारा आला, तिचा खुराक आला, तिचं मेडिकल वॅक्सिन, त्याच्यानंतर आपला फार्मचं लाईट बिल झालं, फार्मचा जो लेबर आहे त्याचा खर्च आहे, हा सगळा आपण सगळा एक डिवाइड केला.
हम्म. एका शेळीमागे दहा हजार रुपये.
एका शेळी मागं आपल्याला दहा हजार रुपये बसतो मॅच्युअर्ड शेळीला.
हा.
म्हणजे जी मॅच्युअर्ड शेळी जी पूर्णतः तिची वाढ झालेली, आता जसे जसे छोटे पिल्लं असतील तर ते थोडा कमी होईल, पण जी मॅच्युअर्ड शेळी आहे तिचा हिशोब आपण एक दहा हजार रुपये एका शेळीला खर्च येतो वर्षभरामध्ये.
ओके. हम्म.
हो,
ओके ओके. जेव्हा दोन हजार एकवीस साली तुम्ही हा फार्म चालू केला, या आधी तुम्हाला शेळ्यांमधलं काही नॉलेज वगैरे काही होतं का?
शेळ्यांचं होतं आमच्याकडे, शेळ्या तर होत्या आधी, पण असं प्युअरली एक बिझनेस म्हणून आम्ही नव्हतो करत.
हा.
आता घरी शेळ्या होत्या तर त्या फक्त आहे म्हणून करायच्या आणि त्या त्यांचे पिल्ल विक्री करायच्या, असाच आमचा विषय होता.
आहे म्हणून आहे. <laughs>
आणि काहीतरी व्यावसायिकदृष्ट्या आपण काहीतरी वेगळं केलं पाहिजे या हिशोबाने आम्ही शेळी पालनामध्ये या ब्रीडची निवड केली की आपल्याला या ब्रीडपासून जास्तीत जास्त फायदा कसा भेटेल, कारण वजनवाढ हाच खूप महत्त्वाचा फायदा या ब्रीडमधून आपल्याला भेटतो.
हम्म हम्म. हो हो हो.
कारण आज भविष्यात तुम्ही पाहिलं की मटणाची ही डिमांड कधी न संपणार, दिवसेंदिवस मटणाची डिमांड वाढत चालली.
कधीच कमी नाही होणार. <laughs>
तर त्या दृष्टीने आपण शेळीपालन हे केलं तर ते नक्कीच आपल्याला फायदा. आज जरी हे ब्रीडिंगसाठी विकलं जात असलं तर भविष्यात हे कटिंगला जाणार आहे आणि तेव्हाही आपल्याला परवडणार आहे.
हम्म.
कारण का आज जर देशी शेळीचं म्हणजे गावरान शेळीचं पिल्लू जे सहा महिन्यात वीस किलो होतं तर ते आज चारशे रुपये किलोने जरी आपण विक्री करत ठरलो तर आपल्याला त्याचे आठ हजार रुपये सहा महिन्यात भेटतात.
हो. हम्म. हा.
पण त्या जागी जर बोरचं बोरचं जर पिल्लू असेल तर ते आपल्याला सहा महिन्याच्या ऐवजी आपल्याला चार महिन्यातच आपल्याला ते पंचवीस किलो वजन वाढ देणार.
हे तुम्हाला अडीच तीन महिन्यात. हम्म. दोन महिन्याचं मेंटेनन्स.
तर आपल्याला पंचवीस किलो वजन वाढ जर त्या पिल्लाने दिली तर आपण चारशे रुपये किलोने जरी विकलं तरी आपल्याला त्याचे आपल्याला दहा हजार रुपये आपल्याला चार महिन्यात भेटणार.
हम्म.
म्हणजे आपले दोन महिने आपला वेळ वाचणार आहे, आपला खर्च वाचणार आहे आणि आपल्याला पैसेही जास्त भेटणार.
बरोबर.
तर भविष्यात हा रेट चारशे वरून कमीत कमी आठशे पर्यंत पोहोचेल दहा वर्षामध्ये.
हम्म हम्म हम्म. हम्म.
म्हणजे मटण आपल्याला जे साडेसातशे रुपये किलो आपल्याला बाजारात भेटतं ते पुढच्या दहा वर्षात अकराशे बाराशे रुपयापर्यंत पोहोचेल. जर मटण अकराशे बाराशे रुपयापर्यंत पोहोचलं तर आपल्याला जिवंत लाईव्हचा जो रेट आहे तो चारशे वरून आठशे रुपयापर्यंत येईल.
बरोबर.
आठशे रुपयाने पंचवीस किलोचे आपल्याला कटिंगचेच वीस हजार रुपये पुढच्या दहा वर्षांनी भेटतील.
बरोबर.
म्हणजे आपण हा व्यवसाय कटिंग मार्केटसाठी जरी केला, आज कमी क्वांटिटीने सुरुवात करून भविष्यात क्वांटिटी आपण कटिंग मार्केटसाठी डेव्हलप केली तरी पण आपल्याला हा परवडणार व्यवसाय.
ओके, नाही, छान आहे, तुम्ही फार छान बनवला आहे गोट फार्म. आणि जर आता समजा शेतकरी वगैरे आले, त्यांना खरेदी काही करायची असेल तुमच्याकडे, त्या आहेत का?
नाही, आपण विक्री पण करतो. आपण जनरेशनच्या फिमेल आहे, मेल आहे, आपण दोन्ही पण विक्री करतो. आणि जर कुणाला डायरेक्ट हंड्रेड पर्सेंट प्युरिटीमध्ये काम करायचं ते पण आपल्याकडे शेळ्या आहेत, अपोलोबडच्या म्हणतो आपण त्याला, ते पण आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहे.
ओके.
जर कोणाकडे देशी शेळ्या आहेत आणि त्यांनी क्रॉसिंगसाठी बोरचा ब्रीडर वापरावा, जेणेकरून तुम्हाला वजनवाढ चांगली भेटेल.
हम्म हम्म. क्रॉस ब्रीडिंग करायची.
तुम्हाला मटन हे ब्रीड वाईज विकलं जात नाहीये, म्हणजे ही लोकांचा हा कन्सेप्ट लोक क्लिअर का करत नाही माहित नाही मला, पण हे मटन लोक विचार करतात की बोर कोणी मटणासाठी घेईल, पण पण मटणासाठी ही एक काळाची गरज भरणार आहे, भविष्यात ही गरज भरणार आहे.
हम्म. बरोबर.
जसं पूर्वी बॉयलर कोणी खात नव्हतं, पण आता बॉयलर शिवाय मार्केटमध्ये ऑप्शनच राहिलं नाही.
ऑप्शन नाही.
तशी हीच एक मटण मार्केट शेळी पालनामध्ये पण हे भविष्यात डिमांड होऊन जाणार आहे.
हम्म.
मटणासाठी प्युअरली फक्त बोरच वापरलं जाणार आहे.
इन्स्टंट.
इन्स्टंट वजन वाढ भेटते ना तुम्हाला, तुम्हाला कमी वेळेत जास्त वजन भेटतं, हाच मेन फायदा याच्यामध्ये भेटणार.
<laughs> हम्म हम्म हम्म. आणि मग आता त्यांचे रेट वगैरे कसं किलोवरच सेल करता का?
नाही, आम्ही किलोवरच विकतो सध्या. हजार रुपये किलो बोकड आणि पंधराशे रुपये किलो पाट याप्रमाणे आम्ही विक्री करतो. साधारण तीन महिन्याच्या पुढचे ॲनिमल आम्ही विक्री करतो.
ओके ओके. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघितलं आज सतीश भाऊंनी फार चांगली माहिती दिलेली शेतकऱ्यांसाठी की गोट फार्म का केलं पाहिजे, त्याचे बेनिफिट कोणते कोणते, त्याचा एकूण खर्च किती आहे. आणि तर तुम्हाला जर करायची इच्छा वगैरे असेल आणि तुम्हालाही जर अशा बोर जातीच्या आफ्रिकन शेळ्या वगैरे करायच्या असतील तर तुम्ही सतीश भाऊंशी भेट घेऊ शकता, त्यांना कॉल पण करू शकता. नंबर मी तुम्हाला नक्की खाली कॅप्शनमध्ये टाकेल. धन्यवाद.